हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आपलं एका छान आणि मस्त नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत दत्तगुरूंची आता जयंती येते, त्याच्याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. दत्त दत्त नवरात्र सुरू होते, या काळात कशी करावी दत्त उपासना, आता आपण सविस्तर जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये वेध लागतात ते आपल्याला दत्त जयंतीचे. ही नवरात्र कशी साजरी करायची याबद्दल माहिती घेऊया. मार्गशीर्ष अष्टमीपासून दत्त नवरात्र सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीला नवरात्र समाप्ती होते. यंदा तारखेनुसार वीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान दत्त नवरात्र साजरी केली जाईल. श्री गुरु गुरुचरित्र पारायण सप्ताहाला प्रारंभ होईल. श्री गुरुचरित्राचे पठण करणे हे एक व्रत आहे. व्रत म्हटले की आचार विचारांची शुद्धता आलीच, पावित्र्य जपण्याची जबाबदारी आली. अनेकांना या कारणांसाठी गुरुभक्ती करताना काही उणीवा राहून जातील अशी भीती वाटते. मात्र ही भीती वाटण्याचे कारण नाही, कारण ती गुरुमाऊली आहे जी आपले अनंत अपराध पोटात घेते
आणि आपल्याला सन्मानाची वाट दाखवते.
तिथे फक्त अनन्य भावे शरण जाणे अपेक्षित असते. जसे तुकाराम महाराज दत्तगुरूंना शरण गेले. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंखचक्र गदा हाती, पायी खडवा गर्जती, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. संत तुकोबारायांनी केलेले श्री दत्तांचे हे सार्थ वर्णन ऐकून तत्क्षणी डोळ्यासमोर उभी राहते ती श्री दत्तांची सुंदर मूर्ती. संघर्षमय मानवी जीवनात आश्वासक असा आधार देतात ते श्री दत्त. भक्तांनी हाक देताच हजर होणारे म्हणून हे दत्त. श्री दत्त हे अत्री ऋषींचे पुत्र म्हणून आत्रे. ज्या मातेला कुणाविषयीच राग, द्वेष, असूया नाही ती अनुसया. अशा मातेचे हे पुत्र. कुणाविषयी असूया नसणे हा सुखी राहण्याचा मंत्र. मग याच अनुसयेच्या पोटी जगाला सुखाचा मार्ग दाखविणारा आनंद जन्मतो. श्री गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, याच विश्वासाने जगतांना हा प्रचंड आत्मविश्वास देणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांच्या चरणाशी भक्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास बसले आहेत. दत्त भक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच. परमेश्वर अवतारानंतर गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे श्री गुरुदत्त.
रज सत्व तम या तिन्ही गुणांचा संगम म्हणजे श्री दत्तगुरू. अशा दत्तगुरूंच्या सेवेत श्री गुरुचरित्राचे पठण जरी करता आले नाही तरी दोन हस्तक आणि तिसरे मस्तक जोडून मागणे मागायचे. दत्ता दिगंबरा दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो दयाळा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो. ओम गुरुदेव दत्त. दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा. धन्यवाद. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.